शांत आणि हिरवळीने भरलेल्या भागात एक जंगल रिसॉर्ट. नावाप्रमाणेच गूढ आणि आलिशान. लोकांसाठी आरामाचे ठिकाण वाटत होतं, पण त्यामागे सुरू होता एक अंधारलेला व्यवसाय. हा किस्सा सुरू होतो नागपूरच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या एका गुप्त कॉलने, ज्यामध्ये एका तरुणीने नकळत सांगितलं की तिला हाय प्रोफाईल नाईट आउटसाठी एक ब्रोकर भेटला आहे. पोलिसांनी या फोनकडे दुर्लक्ष न करता तात्काळ लक्ष दिलं आणि सुरू झाला एक मोठा सापळा, ऑपरेशन शक्ती. पोलिसांनी त्या तरुणीच्या माध्यमातून त्या एजंटपर्यंत पोचण्याचं ठरवलं. काही दिवसातच एजंटनी तरुणीला जंगल परिसरातील एका रिसॉर्टमध्ये बोलावलं, नाईट आउट म्हणून. तिथे पोचल्यावर पोलिसांनी तीन वेगवेगळ्या कारमधून एकाच वेळी छापा टाकला. समोरचं दृश्य थक्क करणारं होतं. एकाच खोलीत तीन परदेशी भाषेत बोलणाऱ्या तरुणी, चार एजंट्स, वाईनचे ग्लासेस, फोनवर ग्राहकांची यादी आणि एक व्हाईट बोर्ड, ज्यावर पुढील 2 आठवड्यांच्या बुकिंगचे वेळापत्रक होते. चौकशीत समोर आलं की या एजंटने मुंबई, कोलकाता आणि बांगलादेशातून तरुणींना मॉडेलिंग कॉन्ट्रॅक्टच्या नावाखाली नागपूरमध्ये आणलं होतं. एका तरुणीने रडत रडत सांगितलं, "मी फॅशन शोसाठी आली, पण माझा पासपोर्ट काढून घेतला आणि धमकी देऊन इथे डांबून ठेवलं." हे ऐकताच पोलीस अधिकाऱ्यांच्या अंगावर काटा आला. या सर्व सिस्टीमचा मेंदू रफिक काजी नावाचा एजंट, जो मुंबईतून या संपूर्ण नेटवर्कचं नियंत्रण करत होता. जंगल रिसॉर्ट हे फक्त एक फ्रंट होतं. त्यामागे होते अनेक शहरांमध्ये जोडलेली लिंक. पोलिसांनी लगेचच रफिकच्या नंबरवर कॉल करून दुसऱ्या एका कस्टमरच्या नावाने बुकिंग मागितलं आणि तो जिथे भेटायला तयार झाला तिथे दुसऱ्याच दिवशी छापा टाकून त्याला पकडण्यात आलं. रफिकला पकडल्यानंतर त्याच्याकडून पोलिसांना एक डायरी सापडली. त्यात 34 तरुणींची नावं, त्यांचे वय, मूळ शहर आणि प्रेफर्ड क्लायंट असा उल्लेख होता. या डायरीमुळे अजून मोठ्या रॅकेटचं अस्तित्व उघड झालं.
पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत 9 आरोपींना अटक केली असून 5 तरुणींना रेस्क्यू करून संरक्षण दिलं आहे. विशेष म्हणजे या सर्व गोष्टींच्या मागे काही स्थानिक राजकीय नेत्यांचीही अप्रत्यक्ष भागीदारी होती. त्यांची नावे रफीच्या कॉल डिटेल्समध्ये समोर येत आहेत. सध्या हे प्रकरण कोर्टात सुरू आहे आणि पोलीस आयुक्त स्वतः या केसवर लक्ष ठेवून आहेत. ही स्टोरी फक्त सेक्स रॅकेट नाही, तर एका अशा अंधाऱ्या दुनियेचं वास्तव आहे, जिथे स्वप्न दाखवून जीवन उद्ध्वस्त केलं जातं.
पण पोलिसांनी वेळेवर अडकवलेला हा जाळा अनेक मुलींचं आयुष्य वाचवून गेला. ऑपरेशन शक्ती अजून थांबलेलं नाही, कारण आता पोलिसांच्या रडारवर आहे अशा सहा रिसॉर्ट्स आणि तीन मोठे दलाल, ज्या ठिकाणी पुढच्या टप्प्यात छापे टाकले जाणार आहेत. ही केवळ एक केस नाही, ही आहे त्या प्रत्येक मुलीची ओरड, जी कुणालाच ऐकू आली नव्हती. आज ती न्यायाच्या दिशेने चालू लागली आहे.